गाड्या सुटल्या. लढत चालू आहे. ओहो, अतिशय सुंदर आणि पड्याल प्रणवचं निर्वाद वर्चस्व. बघा पब्लिक, आपल्यामुळं काय झालं, शेवटच्या क्षणाला गाडी पुढं चालली होती, आपल्यामुळं गाडी पडेल्या साईडला सरली. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ बाबा रसन गोलू सुदाम हांगे यनकुळ आणि अनिकेत भैया खाले पळसी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या प्रणवचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि त्या जोडा डावीला पळाला नादवा प्रसन्न गोलू सुद्धा वांगी.